आयुष्यात आपल्याला पाहिजे ते मिळेलच असं नाही, तरी प्रयत्नांची कास कधी सोडायची नसते. क्षणांचं गणित असतं सारं. काय कधी बदलेल सांगता येत नाही. जन्ममरणाचा लपंडाव हा का आपण स्वतःला हरवून घेतो? कधी कधी जगत जगत ह्याच मरणाचा विसर पडतो. हरल्यासारखं वाटतं कधी कधी, तर कधी काही हरवल्यासारखं. हरल्यासारखं वाटतं कधी, तर कधी काही हरवल्यासारखं. आयुष्यात मिठाची चव हवी असते, कमी जास्त नको, पण योग्य प्रमाणात ती कधीच नसते. नात्यांची सावली असावी आशीर्वाद देण्यासाठी माथ्यावर. आप्तेष्टांचा हात असावा हीच इच्छा मनोमनी असते. सगळं काही सुरळीत चालू असतं असं वाटतं, पण काहीतरी कधी न पटणारं घडतं, अनाकलनीय, अघटित असं. मन मग अस्वस्थ होतं. आयुष्यात वादळं काय कमी येत असतात ह्या ना त्या कारणामुळे? जे नसतं त्याचा शोध घेत राहतो आपण. समाधानी मग कसं होणार? मग असंच एका आडवळणावर आयुष्याचा अंत होतो. जाता जाता विसरलोच असतो जगायचं आणि मनमोकळेपणाने हसायचं. शेवटी आयुष्य बाहुल्यांचा खेळ जणू. आज कोणी आहे तर उद्या नाही. अर्थ जगण्याचा शोधत सदैव मग्न व्हावंसं वाटतं. स्वप्नांच्या मागे फिरत ध्येय गाठणं हेच फक्त जीवन असतं का? का संसारात रमून सुखदुःख विसरून जाणं हे जीवन असतं? मनी वाटे डोळे मिटून शांत एकाग्र व्हावं. मनी वाटे डोळे मिटून शांत एकाग्र व्हावं. देवाचरणी विचारशून्य मन शोधावं. समाधी लाभावी एका क्षणी अशी की जीवनाचं कोडं सुटावं, मोक्षाचा मार्ग मिळावा.